मराठी साहित्य क्षेत्रातील एक महत्त्वाचे नाव, प्रतिभावंत लेखक आणि विवेकवादी विचारवंत डॉक्टर यशवंत मनोहर यांनी नवोदित कवी लक्ष्मण साठे यांच्या तिथेच पेरत जाऊ या कविता संग्रहाची केलेली पाठराखण. कवी लक्ष्मण साठे यांच्या तिथेच पेरत जाऊ या कविता संग्रहातील कविता बुद्ध, शिवराय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या ज्ञानपीठातूनच उगवलेले आहे. जमिनीत नव्या स्वप्नांचे बी पेरणे हा नव्या सर्जनाचाच अनिवार्य आदिबंध आहे. भेदभावाची काळी आग हे पेरणे पुन्हा पुन्हा जाळून टाकत असली तरी त्या आगीतच सलोख्याचे चांदणे निरंतर पेरतच राहावे लागते. या पेरण्याचा जिद्दी फिनिक्स पक्षी स्वतःच्या राखेतून सतत उगवत राहायला हवा. जीवनाच्या पुनर्रचनेचा हा प्रतित्यसमुत्पाद आहे. त्यामुळे तिथेच पेरत जाऊ हे या कविता संग्रहाचे शीर्षक अजिंक्य संघर्षाचेच प्रतीक ठरते. लक्ष्मण साठे या ज्वलंत कवीने विषमतेचे लोकप्रिय अज्ञानपीठ मुळांसहित नाकारलेले आहे. जगातील एकूणच समतामीमांसेचा निष्कर्ष कवीला भारतीय संविधानात दिसला आहे. त्यामुळेच सर्वांच्या समान हिताचे निळे गगन या मौलिक कवितेतून आपल्याला भेटते. माणूस विद्रूप करणाऱ्या वर्तमानातील सर्वच षडयंत्रांना कवीने ज्वालामुखीच्या धबधब्याखाली उभे केले आहे. ही कविता आज असभ्यता सभ्यतेवर कशी तुटून पडलेली आहे हे पराकोटीच्या संतप्त प्रतिमांमधून सांगतेच, पण याही असत्यांच्या मुजोर अंधारातून सत्याचा दिवस उगवेल, काळ माणुसकी शिकेल, असत्य सत्य शिकतील आणि निरामय माणसांचे प्रकाशयुग निर्माण होईल हा ठाम विश्वास या कवितेला आहे. माणसांची बेबंद वाताहात करणाऱ्या अमानुषतेला माणूस माझा देश आहे असे ठणकावून सांगणाऱ्या कवीची ही प्रज्ञानी कविता आहे.